झारखंडच्या टाटानगरजवळ मंगळवारी भीषण रेल्वे अपघाताची घटना घडली आहे. टाटानगरजवळ चक्रधरपूरमध्ये हावडावरून मुंबईला जाणारी ट्रेन क्रमांक 12810चे अनेक डब्बे रुळावरून घसरले. या अपघातामध्ये किती जण झाले आहेत याची माहिती अद्यापपर्यंत मिळू शकलेली नाहीये. रेल्वे अपघाताची माहिती मिळताच घटनास्थळी एनडीआरएफचं पथक पोहोचलं असून बचावकार्य सुरू झालं आहे.
তোর আম্মু কই? তোর মা কই?